एका यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत मराठी अभिनेता सिद्धार्थ चांदेकर म्हणाला, रिजेक्शनपेक्षा एखाद्या भूमिकेसाठी माझा विचारच न करणं हे मला जिव्हारी लागलं आहे. बाजीराव मस्तानीसाठी मी ऑडिशन दिली होती. चांगली ऑडिशन झाली होती. मीही खूप सकारात्मक होतो, पण रिजेक्ट झालो. तरी वैभव तत्ववादी सारख्या अभिनेत्याची निवड झाली, हे बरं वाटलं. नंतर त्याचं काम पाहिल्यावर मला कळलं की तो या भूमिकेसाठी का पात्र होता, कारण त्याने अक्षरशः जीव ओतून काम केलं. मला ते भारी वाटलं. एकदा मी उमेश कुलकर्णींकडे एका सिनेमासाठी ऑडिशनला गेलो होतो. तो माझा आवडता दिग्दर्शक आहे. तो कधी मला बोलवेल याची मी अक्षरशः वाट बघत होतो. ऑडिशन छान झाली, पण काही कारणाने तिथेही रिजेक्ट झालो. ते रिजेक्शन कायम मनात राहिलं. माझ्या काही मित्रांनीच केलेले सिनेमे आहेत ज्यात माझा विचारही केला गेला नाही, त्यामुळे वाईट वाटलं होतं. पण नंतर जाणीव झाली की माझा विचार का केला गेला नसेल. मी स्वतःला गांभीर्याने घ्यायचो नाही. हा स्वतःला एवढं गांभीर्याने घेत नाही, मग भूमिकेला काय घेईन, असं त्यांना नक्कीच वाटलं असेल, जे चुकीचं नाही.